संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या आषाढी पायी पालखी सोहळ्यामध्ये इकडे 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 सद्गुरू तनपुरे बाबा यांच्या नावाने चालणारी आपली तेरखेडा आळंदी पंढरपूर पायी दिंडी सोहळा, या दिंडी सोहळ्यामध्ये आज जाधववाडी या ठिकाणी सकाळची अन्नदानाची सेवा तेरखेडा येथील दरवर्षी आपल्याला पंगत देण्यासाठी इथं येणारे अशोकराव पौळ, कैलासवासी ज्ञानोबा पौळ यांच्या स्मरणात अशोकराव पौळ व त्यांचं संपूर्ण कुटुंब, त्यांचे चुलते गोपीनाथ बाप्पा, म्हणजे त्यांच्या पौळ कुटुंबामध्ये त्यांच्या दुसऱ्या त्या आळंदीला एक पंगत झाली आणि आज इथं एक पंगत आहे. त्याचबरोबर आपल्या दिंडीत चालणारे दिलीप बापू पोळ यांची कन्या इथं आलेली आहे. यांच्या संपूर्ण कुटुंबाला सुखशांती लाभो, चांगलं आरोग्य लाभो, अशी आपण सर्व वारकऱ्यांनी माऊलीच्या आणि पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करायची आहे. घ्या घ्या बाप्पा. वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरण नोहे जाणी जे यज्ञ कर्म. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय,
महाराज
की जय. घ्या.